पोट ज्या वेळेला बिघडत असतं, म्हणजे पोटामध्ये जर जडपणा असेल, गच्चपणा असेल, acidity होत असेल किंवा अपचन हे जर त्रास व्यक्तीला होत असेल तर आपल्याला पथ्य पाळणे हे खूप गरजेचे आहे. कारण केवळ औषधोपचार घेऊन व्यक्ती हा बरा होत नाही, याबरोबरच आपल्याला व्यवस्थित पथ्य देखील पाळावे लागतात. पोटातील जडपणा, गच्चपणा, acidity होणे, अपचन होणे, मळमळ होणे हे जे पोटाचे विकार होत असतात, अशा वेळी काय पथ्य पाळावे, पथ्य म्हणजे काय तर काय खावे आणि काय खाऊ नये याविषयी आज आपण सविस्तर वर्णन बघूया. पोटात जडपणा का होतो, त्याची काय कारणे आहेत याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील दिलेली आहे. नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. विविध प्रकारचे आजार आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचार तसेच इतर आयुर्वेदीय माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक दाबून तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यावर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा, आपल्याला कन्सल्टेशनसाठी नक्कीच वेळ दिली जाईल. तर आजचा विषय आहे की पोटात जडपणा, गच्चपणा किंवा पोटातील जे काही विकार आहे जसे acidity, मळमळ अशा प्रकारचे जे पोटाचे विकार आहे हे झाल्यावर आपण काय खावे आणि काय खाऊ नये. तर सर्वप्रथम बघूया की आपण काय खाऊ नये किंवा काय करू नये. यामधील सर्वात पहिला मुद्दा म्हणजे पाण्याविषयीचा. आपल्या शरीराला जी काही पाण्याची गरज असते हे शरीर तहानेच्या मार्फत ती पूर्ण करत असते, परंतु आपण तहान लागलेली असो किंवा नसो त्याहीपेक्षा जास्त पाणी आपण घेत असतो. म्हणजे शरीरातील जी काही पाण्याची गरज आहे त्याहीपेक्षा आपण पाणी हे शरीरामध्ये घेत असतो आणि यामुळे आपल्या पचन संस्थेवर भार पडतो. म्हणजे जी काही पचनक्रिया व्यवस्थित होणे अपेक्षित असते ती व्यवस्थित न होता त्या क्रियेला अडथळा असा निर्माण होतो आणि यामुळे पूर्वीचे अन्न जे काही अपाचित असते हे तर पचत नाही, परंतु त्या दिवशी खाल्लेले जे काही अन्न असते याचे सुद्धा पचन जे आहे हे व्यवस्थित होत नाही. आपण सकाळी उठल्या उठल्या गडवाभर पाणी पितो किंवा जेवणापूर्वी देखील भरपूर पाणी पितो, जेवताना देखील भरपूर पाणी पितो आणि जेवणानंतर देखील खूप जणांना सवय असते की खूप जास्त प्रमाणात पाणी पिणे. यामुळे या पचन संस्थेवर भार निर्माण होतो आणि पचनक्रिया बिघडते. त्यामुळे शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढेच पाणी प्यावे आणि तहान लागल्यावरच पाणी प्यावे. तसेच पाणी केव्हा, कधी, किती प्यावे याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, तुम्ही ती डिस्क्रिप्शनमधील लिंक बघू शकाल.
दुसरा घटक म्हणजे आंबवलेले पदार्थ, म्हणजे जसे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, जिलेबी हे जे आंबवून केलेले पदार्थ आहारात जास्त घेणे. तसेच शिळे अन्न, बेकरी प्रॉडक्ट्स, विरुद्ध अन्न, फास्ट फूड, तळलेले पदार्थ असे पदार्थ जेव्हा आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात असतात त्यावेळेला हे जे पदार्थ आहे हे पचनासाठी जड असतात आणि पचायला जड असले तरीसुद्धा हे अर्धवट पचतात आणि आतड्यांमध्ये चिटकून बसतात. आणि असे जेव्हा आतड्यांमध्ये अर्धवट पचलेले अन्न चिटकून बसते त्यावेळेला दुसरे जे अन्न आपण पोटात टाकतो त्याचे देखील पचन हे योग्य होत नाही. तसेच तयार होणारा जो काही मलभाग असतो, संडास असते, ही चिकट किंवा कडक अशी तयार होते आणि त्यामुळे देखील व्यक्तीच्या पोटामध्ये जडपणा, गच्चपणा हा होत असतो आणि याबरोबर अपचन, acidity किंवा मलबद्धता हे त्रास व्यक्तीला होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ जसे दही, बासुंदी, लस्सी असे पदार्थ आहारामध्ये जास्त प्रमाणात घेणे किंवा जेवताना देखील दुधाचा आपल्या आहारामध्ये समावेश करणे. असे पदार्थ जेव्हा दुधाचे आपण वारंवार सेवन करत असतो त्यावेळेला जर पोटामध्ये जडपणा असेल आणि तरी देखील आपण असे पदार्थ सेवन करत असू तर हा जडपणा वाढतो. तसेच रात्री झोपताना देखील काही जणांना दूध घेण्याची सवय असते आणि जर व्यक्तींना पूर्वीच पोटाचे विकार असतील आणि आपण हे दुधाचे पदार्थ खाणे चालूच ठेवले तर अपचनाचा त्रास देखील वाढतो. चौथी गोष्ट म्हणजे की नॉनव्हेज, यामध्ये मांस, मासे, अंडी यांचे आहारातील प्रमाण हे खूप जास्त असणे. जेव्हा मांस, मासे, अंडी आपण जास्त प्रमाणात खातो, हे जेव्हा आपण पोटामध्ये टाकत असतो यांना पचण्यासाठी जास्त कालावधी लागतो आणि आपल्या आतड्यांना देखील जास्त पचनास एफर्ट्स घ्यावे लागतात त्यांना पचवण्यासाठी. आणि हे जेव्हा पदार्थ पचत असतात त्यावेळेला जर आपण दुसरे अन्न पदार्थ घेतले तर पूर्वीचे अन्न देखील पचत नाही, म्हणजे नॉनव्हेज देखील पचत नाही आणि दुसऱ्यांदा घेतलेला आहार देखील पचत नाही आणि यामुळे आपल्या पचन संस्थेवर भार होतो आणि पचनक्रिया अजूनच जास्त बिघडायला लागते आणि याबरोबरच पोटातील जडपणा, गच्चपणा, acidity, गॅसेस हा त्रास अजूनच वाढतो. पाचवी गोष्ट म्हणजे फळांपैकी सीताफळ, रामफळ, केळी, चिक्कू, पेरू यासारखे जे फळे आहेत हे पोटामध्ये जाऊन चिकटपणा अधिकच वाढवतात. म्हणजे शरीरामध्ये जे काही acidity असते किंवा जडपणा, गच्चपणा किंवा पोटात चिकटलेले जे काही अपाचित अन्न आहे यांचे जे प्रमाण आहे हे या फळांमुळे वाढते. त्यामुळे जर व्यक्तींना पोटांचे आजार असतील त्यांनी ही फळे खाऊ नये.
जेवणाच्या वेळी जेवण न करणे म्हणजे जी आपली जेवणाची वेळ फिक्स आहे त्या वेळेला जेवण न करता कधीही केव्हाही जेवण करणे, याबरोबरच रात्री जागरण करणे, यामुळे देखील आपले पोटाची पचनक्रिया ही बिघडत असते आणि त्यामुळे पोटातील जडपणा, गच्चपणा हा अधिकच वाढलेला आढळतो. अशा प्रकारचे हे काही पदार्थ आहेत की हे आपल्या आहारातून आवर्जून वर्ज्य करावे. यामुळे आपल्या पोटातील जडपणा, गच्चपणा हा कमी होतो आणि अन्न पचनाला वाव मिळतो. याबरोबरच आपली acidity, अपचन, करपट ढेकर येणे हा त्रास देखील कमी झालेला आढळतो. मग हा त्रास असताना आपण काय खायला हवे किंवा काय करायला हवे हे बघूया. पोटाचे विकार असताना जेव्हा अपचन, acidity अशा प्रकारचे आजार असतात अशा वेळी ताजे बनलेले घरचे अन्नच खावे, ज्यामध्ये ताजी पोळी, ताजी भाजी, वरण, भात, तूप, सलाद यांचा समावेश असावा. अन्न हे वेळच्या वेळीच घ्यावे, म्हणजे आपली जी जेवणाची वेळ आहे त्या वेळेतच आपण जेवावे. या वेळेला काय होतं की जे आपले पाचक स्त्राव असतात हे नॅचरली स्त्रवत असतात, म्हणजे पचनासाठी त्यांची तयारी ही सुरू झालेली असते. त्यामुळे आपली जी जेवणाची वेळ आहे ती टळू न देताच आपण जेवण करावे. भाज्यांमध्ये भेंडी, दोडका, कारले, वांगे, कोबी, फ्लावर, गवारी, भोपळा, शेवगा अशा प्रकारच्या फळभाज्यांचा समावेश आपल्या आहारात आवर्जून करावा. पालेभाज्यांमध्ये मेथी, पालक, चुका, तांदळी ह्या प्रकारच्या पालेभाज्या आपल्या आहारामध्ये आवर्जून खाव्यात. डाळ आणि कडधान्यामध्ये मूग डाळ, मसूर डाळ यांचा समावेश असावा, परंतु ह्या देखील प्रमाणामध्येच खाव्या. हरभरा डाळीचे सेवन हे कटाक्षाने टाळावे. पोटाचे जर आजार असेल तर अंडे, मासे आणि चिकन हे नॉनव्हेज खाणे टाळावे. ज्यांना पोटाचे विकार नाही अशांनी देखील नॉनव्हेजचे प्रमाण हे आपल्या आहारात कमीच ठेवावे. साधारणतः आठवड्यातून एकदा नॉनव्हेज खाणे, जर आपली पचनशक्ती चांगली असेल तर नॉनव्हेज खाणे चांगले आहे. दुधाच्या पदार्थामध्ये ताजे ताक, ताज्या ताकाची कढी आणि गाईचे तूप हेच आपण खाऊ शकतो ज्यांना पोटाचे विकार आहे अशांनी. इतर जे आपण लस्सी, दही, बासुंदी हे जे दुधाचे पदार्थ खाणे टाळावे. फळांमध्ये संत्री, मोसंबी, डाळिंब हे फळे खाऊ शकतो. तसेच द्राक्षे, आंबा ही सीझनल फ्रूट देखील आपण खाऊ शकतो. पोटाचे विकार असणाऱ्यांनी सीताफळ, केळी, रामफळ, चिक्कू ही फळे तर खाऊच नाही, परंतु ज्यांना पोटाचे विकार नाही आहे अशा व्यक्तींनी देखील ही फळे प्रमाणातच खावी.
खूप जास्त पाणी पिण्याऐवजी आपल्या शरीराला जेव्हा तहान लागेल त्याच वेळेला पाणी प्यावे. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर लगेचच पाणी पिण्याचे देखील टाळावे. जेवणामध्ये अगदी थोडे थोडे गोड गोड पाणी पिण्यास हरकत नाही, परंतु जेवणापूर्वी, नंतर आणि मध्ये खूप जास्त पाणी प्यायल्यास पचनशक्ती बिघडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवड्यातून एक दिवस लंघन म्हणजे उपवास करावे. उपवास म्हणजे फक्त उपवासाचे पदार्थ खावे असं नव्हे. उपवास म्हणजे आपल्या पचनशक्तीला एक दिवस दिलेला आराम. उपवासामुळे आपल्या पचनक्रियेला आराम मिळतो आणि आपली जी पचनक्रिया यांचे कार्य करण्याची क्षमता देखील वाढते. लंघन किंवा उपवास याविषयीच्या सविस्तर माहितीचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिळे अन्न, बेकरी प्रॉडक्ट्स जसे पाव, खारी, टोस्ट, ब्रेड, याबरोबरच फास्ट फूड, चायनीज फूड, विरुद्धान्न, आंबवलेले पदार्थ, दही, लस्सी, बासुंदी यासारखे पदार्थ पोटाच्या विकार असणाऱ्या व्यक्तींनी खायला नको, म्हणजे आपल्या आहारातून हे पूर्णतः वर्ज्य करावे. विरुद्धान्न काय आहे याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे दोन विरुद्ध गुण असलेले पदार्थ एकत्र खाणं म्हणजे विरुद्धान्न. तर असे कोणते कोणते विरुद्ध पदार्थ आहेत जे एकत्रित खायला नको याविषयीची माहितीचा व्हिडिओ तो आहे आणि तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकाल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा पोटाचे विकार होतात त्यावेळेला आपण पथ्य पाणी पाळणे गरजेचे आहे. औषधोपचाराबरोबर हे पथ्य पाळल्यास आजार नक्कीच बरा होतो किंवा आजारी नसलेल्या व्यक्तींनी देखील हे नियम पाळल्यास त्यांना पोटाचे विकार हे होणार नाहीत. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.